माझं नाव आचल शिवाजी पवार आहे. मी वर्ग सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. आज मी तुम्हाला मी वाचलेल्या एका पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे. मी हे पुस्तक आमच्या शाळेच्या ग्रंथालयामधून घेतले. आमच्या शाळेच्या ग्रंथालयामध्ये विज्ञानाची, शास्त्रज्ञांची, होऊन गेलेल्या नेत्यांची असे खूप पुस्तक आहेत. त्यापैकी मी हे पुस्तक घेतले. या पुस्तकाचे नाव आहे अंतराळातील अफाट धाडसाची कथा सुनिता विल्यम्स. या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर दत्तात्रय व्यंकटेश जहागीरदार. या पुस्तकामध्ये सुनिता विल्यम्स यांच्याविषयी माहिती दिलेली आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. सुनिता विल्यम्स यांचा जन्म 29 सप्टेंबर 1665ला अमेरिकेत ओहायो स्टेटमधील युक्लिडिया या गावी झाला. तिचे मात्र ती मॅसॅच्युसेट्समधील शिक्षण केले. ती नेहमी हे सांगते, कारण तिचे बालपण गेले. तिचे बालपण नेहमी इथे गेले होते, पण तिचे हायस्कूलचे शिक्षण अमेरिकेत झाले होते. अमेरिकेत तिच्याबरोबरच एक कल्पना नावाची मुलगीसुद्धा होती. त्या दोघी मैत्रिणी होत्या, पण त्या दोघी लहान मोठ्या होत्या. त्या कल्पना चावला आणि सुनिता विल्यम्स ह्या दोघी पण अंतरावर आहेत. त्या दोघी पण लहानपणापासूनच अंतराळावर जाण्याची स्वप्ने पाहत होत्या. सुनीता विल्यम्स हे त्यांचे गुजरात राज्यातून होत्या. त्यांचे गुजरात राज्यात खूपच नातेवाईक होते, पण त्यांच्या वडिलाच्या नोकरीमुळे त्यांना अमेरिकेत स्थायिक होणे लागले आणि स्थायिक व्हावे लागले. आणि तिथे अमेरिकेत गेल्यानंतर काही वर्षांनी सुनीताच्या वडिलांचा मृत्यू झाला. सुनीताला खूपच दुःख वाटले, पण तिच्या आईने आणि तिने अमेरिकेतच स्थायिक राहिल्या व तिथेच सुनीताचे पूर्ण शिक्षण केले. आणि मग सुनीता खूपच दुःखी होती, पण तिच्या आईच्या मनातून तिला खूप तिच्या आईच्या बोलण्यातून तिला खूप आनंद मिळत होता. तिच्या आईने सुनीता मोठी झाल्यानंतर सुनीताचा विवाह झाला. सुनीताचा विवाह झाल्यानंतर सुनीताला मूलबाळ नव्हते. सुनीताजवळ एक गार्बी लॉर्डबर टेरियर नावाचा एक मुलगा राहत होता. ते सुनीता आणि तिचा नवरा त्या दोघा त्याच्यावर खूप प्रेम करत होते, कारण की त्यांच्याजवळ मूल नव्हते. आणि तो गार्बी नावाचा मुलगा तो त्यांच्या भाड्याने त्यांच्या घरात राहत होता. त्यांचा मुलगा होता. त्यांना दुसऱ्या गावी जावे लागेल म्हणून तो सुनीता आणि तिचा नवरा त्याचे त्याचे लक्ष ठेवत होते व त्याचे शिक्षण करत होते. आणि सुनीता आणि तिच्या तो मुलगासुद्धा सुनीता आणि त्यांच्यावर खूप प्रेम करत होता. सुनीताचा तो अत्यंत लाडका होता. तिच्या लीलांनी त्याच्या जीवनात भरघोस आनंद झाला, भरघोस आनंद झाला आणि सुनीताला तिच्यात खूप आनंद भेटला. मग त्या मुलाला धावणे, पोहणे, सायकल चालवणे असे खूपच शौक होते. सुनीता व तिचा नवरा त्या मुलाचे सर्व शौक पूर्ण करत होते. सुनीताला अंतराकडे वाटचाल होती आणि तिने ठरवलं होतं की मी लग्न झाले तरी पण हे करणारच. तिला 1987च्या मे महिन्यात तिला कमिशन मिळाले. 1991मध्ये तिला नॅव्हल हेलिकॉप्टर स्पर्धेत घेण्यात आले. तिला आणि तिची मग हेलिकॉप्टर चालवण्याची ट्रेनिंग चालू झाली. तिने खूपच हेलिकॉप्टर चालवण्याची ट्रेनिंग केली. सुनीताला जवळपास 370 हेलिकॉप्टर 370 तास, 300 तास हेलिकॉप्टर चालवण्याची अनुभव होता. आणि सुनी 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 एकदा त्यांची पूर्ण टीम सॅक्रॉन सेफ्टी या जागेवर गेले. त्या टीमची कॅप्टन म्हणून सुनीताची निवड करण्यात आली होती. सुनीताला तेव्हासुद्धा खूपच आनंद झाला, कारण की तिची निवड कॅप्टनसाठी करण्यात आली होती. आणि मग सुनीताने तिकडे जाण्याची तयारी केली. तिकडे जाण्यासाठी सुद्धा सुनीताला विमान चालवावे लागले होते. आणि सुनीताने तिकडे जाण्यासाठी 30 विमाने तर पूर्ण चालवली होती. वेगवेगळ्या प्रकारची 30 विमाने तिने चालवली होती. तिची अनेक अशाच कामावर निवड झाली होती. सुनीताला आता वेगवेगळ्या प्रयोगशाळेवर आणि अंतरावरचे क्लास घेणारे शिक्षकांकडे असे खूप जागेवर ती जात होती आणि विद्यार्थ्याला तिच्या प्रवासाबद्दल सांगत होती. म्हणजे तिला कसे वागावे लागले, तिचे कसे शिक्षण झाले, असे ती पूर्ण त्या मुलांना सांगत होती. आणि सुनीता तिथे खूपच चांगल्या प्रकारे त्या मुलांना सांगत होती. धन्यवाद.